H F पहिला रुवासरी, आठ ते दा दहा दिवस जणायला बाकी. दात सहा दात, दहा बारा दिवस जणायला बाकी आहे. गाय मोठ्या मापाची, पहिला रूप, पंचवीस लिटरच्या गाईची कालवड आहे. मोठ्या मापाची गाय, दहा ते बारा दिवस जणायला बाकी आहे. मोठ्या मापाची पहिला रू वासरी, सहा दात गाय, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय अतिशय गरीब व मोठी, पंचवीस लिटरच्या गाईची कालवड आहे. मोठ्या मापाची वासरी, सहा दात वासरी आहे. मोठ्या मापाची वासरी, सहाच दात, दहा बारा दिवस जणायला बाकी. वासरी मोठ्या मापाची, पंचवीस लिटरच्या गाईची कालवड. देवा तिथे सावलीला उन्हात बस. वासरी अतिशय गरीब, बिगर बाला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.